फडणवीसांच्या वजनामुळे बाबरीचा ढाचा पडला असावा असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावलाय. बाबरी पडली तेव्हा तिथे शिवसेनेचं कुणी नव्हतं असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं होतं. त्यावर उद्धव ठाकरेंनी हा पलटवार केलाय.
बाबरी मशिदीचा ढाचा पाडला गेला त्यावेळा फक्त आम्हीच होतो, शिवसैनिक कोणी नव्हते आणि असेल तर त्यांनी स्पष्ट करावं असं होतं देवेंद्र फडणवीस म्हणतायत.
ठीक आहे, त्यांनी तेच चढले असेल आणि त्यांच्या वजनाने तो पडला असेल तर मला माहिती नाही, पण त्यावेळेला सुंदर सिंग भंडारी वगैरे त्यांचेच होते नेते, उपनेते, उपाध्यक्ष काहीतरी. लालकृष्ण आडवाणींची प्रतिक्रिया आहे, त्यांचा इंटरव्ह्यू आहे, तर त्याच्यामुळे थोडासा गृहपाठ त्यांचा कमी पडत असावा. एक गोष्ट बरं झाली की जनतेला त्यांचा ढोंगीपणा कळतोय की ते शिवसेना प्रमुखांबद्दल, शिवसेनेच्या योगदानाबद्दल असे बोलू शकतात, म्हणजे यांची मानसिकता कशी आहे हे लोकांना कळतंय. त्याच्यामुळे मी देवेंद्र फडणवीसांना धन्यवाद देतो की तुम्हीच तुमचा ढोंगाचा ढोंगी बुरखा हा स्वतःच्या हाताने उतरवलात, त्याच्यामुळे मी तुम्हाला धन्यवाद देतो.